नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. ह्या चॅनलवर फक्त मी ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. पहा, आज सेशनमध्ये मी तुम्हाला tense फक्त 7च नियम लक्षात ठेवा, म्हणजे तुमचे 12 काळ आणि त्याचे 12 काळांचं ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये होतात आणि पॅसिव्ह व्हॉइसमध्ये 8 काळ. म्हणजे त्यासाठी तुम्हाला काही मोजके जे नियम आहेत तुम्हाला लिहून देणार आहे, लिहून नाही सॉरी, तुम्हाला समजवणार आहे. तुम्ही वाटलंच तर लिहून घ्या. हे 7 नियम व्यवस्थित पाठ करा, म्हणजे हे काळ कोणता आहे, कुठल्या काळातलं हे वाक्य आहे, ह्याच्यामध्ये कुठलेही शब्द येतात हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सूत्र नाही, ते काळ कसे ओळखायचे आणि हे कुठल्या काळातलं वाक्य आहे हे तुम्हाला बोलताना लिहिताना हे लक्षात आलं पाहिजे, राईट. मग त्यासाठीचे हे 7 नियम आहेत. बघा, पहिला नियम आहे वाक्यात समजून घ्या, वाक्यात ऑलवेज, नेवर, युजली, एव्हरीडे, डेली, नंतर आहे जनरली, डबल एल जनरली, नंतर हे झालं, त्याच्यानंतर आहे नाव, ॲट प्रेझेंट, नंतर आहे ॲट this moment. बघा, हे जर शब्द आले त्या वाक्यामध्ये तर मग कुठला काळ ओळखायचा? बघा, always, never, usually, everyday, daily आणि जनरली हे जर शब्द आले तर तो काळ तुमचा कुठला असतो? Simple present tense. काय? सिम्पल प्रेझेंट tense म्हणजेच साधा वर्तमान काळ. नाव, ॲट प्रेझेंट आणि ॲट this moment म्हणजे चालू घडीची जी कुठली शब्द येतात, राईट. मग त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचं आहे, म्हणजे ओळखायचं काय? कंटिन्युअस प्रेझेंट tense म्हणजे चालू वर्तमान काळ. ओके, लक्षात ठेवा हा पहिला नियम हे दोन काळांचा. त्याच्यानंतर पहा, हे लक्षात आलं तुमच्या, हे पाठच करून ठेवा. हे शब्द आले तर साधा वर्तमान काळ आणि हे शब्द आले तर कंटिन्युअस प्रेझेंट tense. ओके, त्याच्यानंतर पहा दुसरा तो नियम आहे, लक्षात घ्या. ह्याच्या वाक्यरचना बघा, Today I am visiting school. Okay, नंतर आहे now he is arriving here, म्हणजे तो येत आहे. I always go there, बघा तुम्हाला इथे दिलं होतं मी. नंतर I speak him every day, म्हणजे मी दररोज त्याला बोलतो. आलं लक्षात? हे शब्द आले की मग समजायचे की तुमचा तो साधा वर्तमान काळ आणि चालू वर्तमान काळ. आता दुसरा नियम आहे, अगदी नजीकच्या काळात पूर्ण झालेली क्रिया दर्शवणाऱ्या काळाचा वापर करतात. कुठल्या काळाचा? Perfect present tense. कुठल्या, हे लक्षात घ्या.
तुमची क्रिया ही अगदी नजीकच्या काळामध्ये, म्हणजे परफेक्ट प्रेझेंट tense म्हणजे काय की वर्तमान काळ आणि त्याच्यामध्ये तुमची क्रिया संपलेली, म्हणजे जस्ट आता संपलेली आहे. ओके, त्याच्यामध्ये तुम्हाला कुठला शब्द वापरायचा आहे? जस्ट. काय? जस्ट. पहा examples, she has just gone to home. She has just gone to home म्हणजे ती आत्ताच घरी गेलेली आहे. ओके, त्याच्यानंतर आहे it has just started rain. बघा example, it has just started rain म्हणजे आताच पाऊस चालू झालेला आहे. ओके, आता हे झालं तुमचं कुठलं? जस्ट. आता ह्याच्यानंतर ह्याच्यातलाच नियम आहे, कशाचा? परफेक्ट प्रेझेंट tense. त्यातलाच दुसरा नियम, भूतकाळात घडलेली, बघा आधी तुम्हाला मी नियम वाचून दाखवतो. भूतकाळात घडलेल्या घटनेची निश्चित वेळ सांगता न येणाऱ्या क्रियेबद्दल किंवा परिणाम अजूनही आहे हे दर्शवण्यासाठी या काळाचा वापर करतात. म्हणजे कुठल्या? परफेक्ट प्रेझेंट tense. म्हणजे लक्षात काय घ्यायचंय की भूतकाळात घडलेली क्रिया, ओके, तिची वेळ आपल्याला सांगता येत नाही किंवा त्याचा परिणाम अजूनही तुम्ही काय दर्शवताय, मग त्यावेळेस तुम्हाला कुठला परफेक्ट प्रेझेंट tense वापरायचा. जसं की बघा, for example, tell our neighbours we have caught the thieves. We have caught the thieves म्हणजे शेजाऱ्यांना सांगा की आम्ही चोरांना पकडलेलं आहे. ओके, त्याच्यानंतरचा पहा example, he has applied for the post. म्हणजे त्यांनी काय केले की पोस्टसाठी, म्हणजे जी काय जागा असेल वॅकन्सी, त्यासाठी काय त्यांनी केलेलं आहे, अप्लाय केलेला आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये काय भूतकाळात तुमची क्रिया झालेली आहे, मग ती कधी झाली, काय झाली, त्याची काय वेळ सांगितलेली नाही. आणि दुसरं म्हणजे काय की त्या क्रियेचा परिणाम तुम्ही अजूनही हे करताय. जसं की बघा हे वाक्य त्याला सुटेबल आहे, भूतकाळात ती ऍड दिलेली आणि तुम्ही त्याला आता पोस्ट करताय. ओके, आलं लक्षात. त्याच्यानंतर त्याचाच नियम आहे, कशाचा? परफेक्ट प्रेझेंट tense चा. काय? परफेक्ट प्रेझेंट tense चाच नियम आहे. कधी कधी after, before, as soon as, when अशा प्रकारच्या शब्दांचा वापर होतो. बघा लक्षात ठेवा, काय आफ्टर, नंतर आहे बिफोर, नंतर आहे ॲज सून ॲज, नंतर आहे वेन. बघा, जेव्हा हे वाक्य म्हणजे दोन वाक्य ह्या शब्दांनी जोडले असतील, त्याच्यानंतरचा परफेक्ट प्रेझेंट tense असेल तर मग त्याचा अर्थ पूर्ण भविष्य काळासारखा होतो. काय? पूर्ण भविष्य काळासारखा त्याचा अर्थ होतो. भले ते तुमचं परफेक्ट प्रेझेंट tense आहे, म्हणजे मी गेलो आहे, मी खाल्ला आहे, पण ज्यावेळेस तुम्ही हे शब्द जोडून वाक्य बनवणार मग त्याचा अर्थ काय की मी गेलो असेल, राईट? किंवा मी, बघा तुम्हाला वाक्यरचना झाल्यानंतर मग तुमच्या लक्षात येईल. सॉरी, हे पुसलं, तुम्हाला वाक्यरचना देतो. बघा ह्याच्या वाक्यरचना मग तुमच्या लक्षात येईल. You can kill him only after you have killed me. Okay, म्हणजे बघा, you can kill him only after you have killed me, म्हणजे माझ्या मारल्यानंतरच तुम्ही याला मारू शकता. आलं लक्षात? म्हणजे पूर्ण भविष्यासारखा याचा अर्थ निघतो किंवा त्याचं दर्शवलं जातं त्याचा अर्थ. जसं की बघा अजून एक example, I will come only after I have finished this exercise. Okay, exercise म्हणजे मी हा सराव पूर्ण केल्यानंतरच येईल. आलं लक्षात? म्हणजे भविष्यकाळ. बघा आता ह्याच्यानंतरचा काय नियम आहे, भूतकाळ. काय? भूतकाळात सुरू झालेली क्रिया अद्यापही चालू आहे हे सांगण्यासाठी या काळाचा वापर करतात. कुठल्या? बघा, भूतकाळात क्रिया तुमची चालू झाली आहे, कंटिन्युअस परफेक्ट प्रेझेंट tense. काय? Continuous perfect present tense. ह्याच्यात लक्षात काय ठेवायचंय की तुमची क्रिया ही भूतकाळात कुठेतरी चालू झाली आणि ती अजूनही चालू आहे असं जेव्हा सांगायचं असतं त्यावेळेस तुम्हाला कुठला हा काळ वापरायचा. ह्याच्यामध्ये लक्षात ठेवा, तुम्हाला सिन्स आणि फॉर हे दोन शब्द वापरायचे. बघा, I have been I have been teaching since last 10 years. म्हणजे मी मागच्या 10 वर्षांपासून शिकवत आलो आहे. बघा, त्याच्यानंतर आहे they have been playing since 3 o'clock. काय? 3 o'clock, SINCE. आता हे तर तुम्ही आहे ना फॉर पण वापरू शकता ह्या सिन्सच्या ऐवजी. Okay, I have been teaching for the, इथं मग the last 10 years, म्हणजेच मी मागच्या 10 वर्षांपासून शिकवत आलो आहे. बघा, आता याचे नियम बघा, आपण मोजूया. थोडंसं मला गडबड वाटते. एक, हा पहिल्या याच्यातच मी 2 घेतले. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. 6 नियम आहेत. एक नियम तुम्हाला सिम्पल पास्ट टेन्सचा सांगतो. सिम्पल पास्ट टेन्समध्ये लक्षात ठेवायचं 7वा नियम. सिम्पल पास्ट टेन्समध्ये येस्टरडे, ओके, येस्टरडे हे जर शब्द आले म्हणजे येस्टरडे किंवा भूतकाळात जे काही घडलेलं आहे पण निश्चित नाहीये. बघा, भूतकाळात तुम्ही सिम्पल पास्ट टेन्स असेल तर त्याच्यामध्ये येस्टरडे हा शब्द 100% येणार. ओके, नाही आलं तर मग तुम्हाला त्या वाक्याची रचना तुम्हाला माहिती असली पाहिजे. आलं लक्षात? आता हे झालं सिम्पल पास्ट टेन्स बद्दल थोडीशी माहिती. हे तुम्ही परफेक्टली पाठ करूनच ठेवा, मग तुमच्या लक्षात येईल की हा कुठल्या काळातला tense आहे. ओके, आणि ह्याचा काय अर्थ होतो. मी अर्थ नाही सांगितले, तर फक्त तुम्हाला ते काळ कसे ओळखायचे हे तुम्हाला सांगितलेले. व्यवस्थित पाठ करा, लिहून घ्या आणि यात काय शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एक सेशन घेऊन येऊ किंवा असंच एक कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.